आर्यनला त्या सगळ्या फ्रेम्सचे आकार पाहून आश्चर्य वाटलं. त्या सगळ्या वेगवेगळ्या होत्या, पण अशा प्रकारे लावलेल्या होत्या की त्या मोठ्या फ्रेमला परफेक्ट कव्हर करत होत्या. तिने हे सगळं तयार करताना किती वेळ दिला असेल, किती मेहनत घेतली असेल. त्याचे हात थोडेसे थरथरत होते, तरी त्याने तो पांढरा कागद हलवला आणि जे दिसलं त्यासाठी तो तयारच नव्हता. त्याचा श्वास अडकला आणि बाहेरच यायला विसरला. ती एक कौटुंबिक फ्रेम होती, गेल्या दिवाळीत काढलेला फोटो. खरा फोटो आठवला. त्याच्या वडिलांच्या चेहऱ्यावर कठोर भाव होते आणि त्याच्याही चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे निर्विकारपणा. पण अविकाने तो फोटो बदलला होता. तिने वडिलांच्या चेहऱ्यावरचे भाव मऊ केले होते. त्यांच्या चेहऱ्यावर अभिमान आणि समाधान होतं. पण जे तिने आर्यनसाठी केलं होतं ते पाहून तो स्तब्ध झाला. त्याला कल्पनाही नव्हती की तो असा दिसतो. तिने त्याच्या चेहऱ्यावर हास्य दिलं होतं, डोळ्यात ऊब आणि प्रेम दाखवलं होतं. ती त्याच्याकडे असं पाहते. ध्रुव, मिहिका आणि त्याच्या आईचा चेहरा तसेच होते, पण तिने या फ्रेमला हलक्या रंगांनी सजवलं होतं, फार नजाकतीने, सौम्य शेड्स वापरून. तो फक्त त्या मोठ्या चित्राकडे बघत राहिला. ती नक्की आहे तरी काय? कसं शक्य आहे की तिने माझ्या आणि माझ्या वडिलांच्या चेहऱ्यामागचा खोटा मुखवटा ओळखला? या जगात काहीही करून तो नातं सुधारण्यासाठी तयार होता, फक्त एकदाच वडिलांचा हसरा चेहरा पुन्हा पाहण्यासाठी. खरा फोटो वेगळाच होता. त्याच्या वडिलांना अजिबात आवडलं नव्हतं की फोटोग्राफरने त्यांना त्यांच्या दोन मुलांमध्ये उभं केलं आणि आई व बहिणीला सोफ्यावर बसवलं. ते तेव्हा थोडेसे बाजूला उभे होते, खिशात हात घालून. आर्यन त्यांच्याजवळ सुद्धा उभा नव्हता. वडिलांचे दोन्ही हात समोर घट्ट एकत्र केलेले. पण अविकाने ते चित्र बदललं होतं. तिने त्याला वडिलांच्या अगदी जवळ उभा दाखवलं होतं. वडिलांचे हात सैल केले होते. तिने हे जाणलं तरी कसं की त्या दिवशी मी काय अनुभवत होतो? वडिलांना प्रत्येक वेळेस भेटताना काय भावना असायची? चित्र इतकी स्पष्ट असतात का की हे सगळं तिच्यामुळे? ती इतकी भावना जाणणारी होती. अतुलनीय, अद्वितीय. हे गिफ्ट तो आयुष्यभर विसरणार नव्हता. खूपच खास. त्याला रडावंसं वाटत होतं. भावनांनी त्याचा गळाच दाटून आला. तो उठला आणि खोलीभर फिरू लागला. काय करावं सुचत नव्हतं. त्याच्या कुत्र्यांनी बहुधा त्याचा अस्वस्थपणा ओळखला आणि ते कुजबुजायला लागले. त्याने त्यांना हलकेच कुरवाडलं, शांत केलं, डोळे पुसले, चेहरा पुसला. तिने हे काय केलं होतं? तो कधीच आपल्या वडिलांजवळ इतक्या सहज उभा राहू शकणार नव्हता, जोपर्यंत त्यातल्या एकाने हार मानली नाही तोपर्यंत नाही. आणि तो हार मानणार नव्हता. पण ही फ्रेम ही त्याच्या आशेचं प्रतीक होती आणि ही तो आयुष्यभर जपणार होता. जरी नातं कधीच सुधारलं नाही तरीही फक्त या गिफ्टसाठी तो तिला प्रेम करेल. गंमत म्हणजे प्रेम हा शब्द वापरताना त्याला थांबावंसं वाटलं नाही. कोणताही दुसरा दिवस असता तर तो नक्की थांबला असता, पण आज हे स्पष्ट होतं, तो तिच्या प्रेमात पडतोय. तो डोकं हलवत बसला. तिच्याबद्दल मला फारसं माहीत तरी आहे का? ती काही वेळा जसं वागत असे तसं का वागत असे? अजूनही कधीमधी ती तशीच वागते, पण आता फार कमी. जणू ती आता स्वतःमध्ये बदलते आहे.
ज्यांनी तिच्यावर बंधनं घातली होती ती आता झटकते आहे. कदाचित हेच त्याला तिच्याकडे खेचत होतं. ती सुंदर होती, भावनाशील, निस्वार्थ, मदतीसाठी तत्पर, बुद्धिमान. एकही गोष्ट त्याला आठवत नव्हती की जिथे म्हणावं ही तिच्यात चुकीची आहे. होती खूप वेळा पुजलेली असायची, आताही थोडीशी आहे, पण ते तिच्या स्वभावाचाच भाग होता, जे सुधारता येईल पण पूर्णपणे बदलता येणार नाही. ती शांत, लाजरी होती, पण ती जी भीती तिच्या वागण्यात दिसायची ती नक्कीच नंतर आलेली गोष्ट होती. जेव्हा ती कोणालाही घाबरत नाही तेव्हा ती गोड हसणारी मुलगी असते. त्याने तिच्या फ्रेम्सकडे पाहिलं. ते चित्र जिवंत होतं. त्याच्या आयुष्यातलं सर्वात सुंदर गिफ्ट. ती त्याच्याशी इतकी जोडलेली होती. पण अजून वेळ होता. एकतर तो अजूनही खात्रीने सांगू शकत नव्हता आणि दुसरं त्याला हेही कळायला हवं होतं की ती काय अनुभवते. पण ते सगळं नंतर. आता त्याला तिला बघायचं होतं. तिला सांगायचं होतं की तिने त्याचा वाढदिवस किती खास केला होता आणि तिचं गिफ्ट ते तो कधीच विसरणार नाही. त्याने घड्याळाकडे पाहिलं. आठ वाजायला आले होते. ठाकूरांच्या घरात जेवणाचा वेळ. त्याला थांबावंच लागणार होतं. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. मग हातोडा आणि खिळे घेतले आणि फ्रेम्स भिंतीवर लावायला लागला. प्रत्येक चित्र एक आठवण घेऊन होतं. अविकाने अगदी तिच्या खास पद्धतीने त्यांचं आयुष्य फ्रेम्समध्ये मांडलं होतं. तिच्या विचारशीलतेमुळे तो भारावून गेला होता. आणि हे सगळं करत असताना त्याच्या मनाने आणि हृदयाने एकमेकांच्या सुरात यायचा प्रयत्न चालूच ठेवला. अविकाचं हृदय क्षणभर थांबलं जेव्हा तिच्या फोनवर आर्यनचं नाव चमकलं. तिला अजिबात अपेक्षा नव्हती की तो फोन करेल, तेही रात्री साडेनऊ वाजता. हॅलो, ती हलक्याने म्हणाली. हाय, आर्यनचं उत्तर आलं. आवाज गंभीर होता. अविकाच्या मनात एकदम विचारांची गर्दी झाली. त्याला तिचं गिफ्ट आवडलं नव्हतं का? तिने ओठ चावले. काळजी मनात झिरपू लागली. अविका, तू इकडे येऊ शकतेस का? आर्यनने विचारलं. त्याच्या आवाजात संयम स्पष्ट होता. मला माहीत आहे उशीर झालाय, पण हे महत्त्वाचं आहे. त्याच्या आवाजात एक हळवटपणा होता ज्यामुळे अविकाला आणखी जास्त कुतूहल वाटलं. काय झालं होतं? तिच्या गिफ्टने त्याला दुखावलं होतं का? ती थोडीशी थबकली संभ्रमात. बाहेर पाऊस पडतोय, ती म्हणाली. पण त्याचा याच्याशी काय संबंध? मला माहीत आहे, तो म्हणाला. मी तुझ्या दाराबाहेर पावसाच्या जॅकेटसह उभा आहे. त्याचं हे ऐकून ती थक्क झाली. ती पटकन त्या बाजूच्या दरवाजाकडे धावली. तो खरोखरच बाहेर उभा होता, डोक्यावर छत्री धरून. तो वेडा झाला होता का? इतक्या जोरात पाऊस पडत असताना त्याला पुन्हा सर्दी हवी होती का? हे खरंच इतकं महत्त्वाचं होतं? तो स्वतः तिला न्यायला आला होता, म्हणून आता तिने त्याच्यासोबत जाणंच योग्य होतं. तिने फोन बंद केला. मग दरवाजा उघडला. त्याने तिला आपलं जॅकेट दिलं. तिने ते काही न बोलता घातलं. मग दरवाजा बंद करून ती त्याच्यासोबत चालू लागली. तो तिच्या थोडासा बाजूला चालत होता, शांतपणे. तो काय विचार करत होता? सहसा प्रकाशात सुद्धा ती त्याला पूर्ण ओळखू शकत नसे. मग अशा अंधारात त्याला समजून घेणं अशक्य होतं. ते त्याच्या घराजवळ पोहोचले आणि ती अचानक थांबली.
तो थोडक्यात तिच्यावर आदळला. ती काही विचारणार होती, पण त्याने आधीच उत्तर दिलं. आईला माहीत आहे की तू इथे आहेस, तो म्हणाला. मी एक बहाणा केला, त्याने खांदे उडवत सांगितलं. तिने विचारलं नाही? अविकाने विचारलं, कारण त्याने असं सांगितलं होतं की त्याच्या आईने परवानगी दिली होती. मी तिला सांगितलं की तू दिलेल्या गिफ्टमध्ये काही अडचण आली आहे आणि ती ठीक करण्यासाठी मला तुझी गरज आहे, तो अगदी साधेपणाने म्हणाला. आणि तिने विश्वास ठेवला? अविका थोडी काळजीने म्हणाली. मला माहीत नाही. तिने फक्त एवढंच म्हटलं की जोपर्यंत तू सुरक्षितपणे ये जा करतेस तोपर्यंत काही हरकत नाही, त्याने सांगितलं आणि दरवाजा उघडून तिला आत येण्यासाठी इशारा केला. ती संकोचात आत आली. डॉन आणि किसर धावून तिची स्वागतासाठी उड्या मारू लागले, पण त्याच्या मागून आलेल्या एका शब्दाने ते दोघंही पुन्हा शांत बसले जिथे होते. अविकाने ओलं जॅकेट काढून रॅकमध्ये अडकवलं. आर्यननेही तसंच केलं आणि छत्री स्वयंपाकघरात सिंकमध्ये वाळत टाकली. ती वळली. समोर चुलीत आग प्रज्वलित होती आणि मग तिच्या डोळ्यात आश्चर्य दाटलं. तिने बनवलेली कौटुंबिक फ्रेम आर्यनने मॅन्टलवर लावली होती. ती तिथे एकदम योग्य वाटत होती. म्हणजे त्याला गिफ्ट आवडलं नव्हतं असं नसावं का? तिने उगाचच घाई केली असावी. कदाचित आर्यनला गिफ्ट आवडलं होतं. बसशील ना? त्याने शांतपणे विचारलं. अविकाचे विचार संपले. तिला लक्षात आलं की ती अजूनही ओल्या जॅकेटच्या रॅकजवळ उभी होती. तुझ्या फ्लोअरला पाणी लागून खराब होणार नाही ना? ती म्हणाली, कारण थेंब लाकडी जमिनीवर पडत होते. नाही, तो म्हणाला. त्या भागावर खास वॉटर रेसिस्टन्स पॉलिश आहे, जे पाण्याला आत शिरू देत नाही आणि लाकूड खराब होण्यापासून वाचवतो. म्हणूनच जॅकेट रॅक दाराजवळच ठेवलेला असतो, त्याने स्पष्टपणे सांगितलं आणि तिला सोफ्यावर बसण्यासाठी इशारा केला. अविका हळूहळू आत गेली आणि सोफ्याच्या कडेला बसली. तिचं लक्ष जिन्याकडे गेलं आणि तिला आश्चर्य वाटलं. आर्यनने तिच्या सगळ्या फ्रेम्स तिथे लावल्या होत्या. वेगवेगळ्या आकारांच्या आणि प्रकारांच्या असूनही त्या सगळ्या एकत्र सुंदर दिसत होत्या. तिच्या मनाला स्पर्श झाला की त्याने फक्त तिचं गिफ्ट उघडलं नव्हतं, तर त्यासाठी आधीच जागा शोधून त्याला घरात लावलं सुद्धा होतं. त्याला काही बोलण्याची गरज नव्हती. त्याच्या कृतीत सांगत होती की त्याने तिच्या मेहनतीची कदर केली आहे. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि लक्षात आलं की तो तिच्याकडे गूढ नजरेने पाहत होता. हे सगळे फोटो तूच काढलेस? त्याने विचारलं. तिने मान हलवून होकार दिला. Thank you Avika, तो म्हणाला. हे इतकं विचारपूर्वक गिफ्ट होतं, इतकं खास. खूप दिवसांनी कोणी असं काही दिलं आहे. त्याचा स्वर गंभीर होता आणि ते सुद्धा अशा व्यक्तीकडून जिला मी फक्त एका महिन्यापासून ओळखतो. हे सगळं करण्यासाठी तू खूप कष्ट घेतलेस ना? त्याने विचारलं. ते काही विशेष त्रास नव्हता, अविका हळू आवाजात म्हणाली. फक्त सगळं एकत्र कसं जुळेल याची शंका होती. मी एकाच्या खोलीत तुझा कौटुंबिक फोटो पाहिला त्या दिवशी आणि मग कल्पना आली.
आणि फ्रेमिंग? त्याने विचारलं. माझं त्या विषयात जास्त ज्ञान नाही म्हणून मी दुकानात गेले आणि तिथल्या माणसाने सांगितलं की याला किमान एक आठवडा लागेल, ती प्रामाणिकपणे म्हणाली. पण माझ्याकडे इतका वेळ नव्हता. मग त्याने एक पर्याय दिला की साहित्य पूर्ण होताच त्याला द्यायचं. मी मंगळवारपर्यंत छोटे स्केच पूर्ण केली. फक्त मोठं स्केच जरा वेळ खाऊ झालं, ती म्हणाली आणि थोडं एकमेकांवर हात घासू लागली. तिला अचानक थोडं थंड वाटायला लागलं. तू किती तास काम केलंस? त्याने अगदी सहज विचारलं. पण अविकाला माहीत होतं, आर्यन कधीच काही सहज विचारत नाही. तो नेमकं काय विचारत होता किंवा का? मी मोजलं नाही, ती म्हणाली आणि स्वतःचे हात पाहू लागली. पाच सुंदर स्केचेस, तेही हाताने काढलेली, आणि एक मोठा पोर्ट्रेट. हे सगळं पाच दिवसात फ्रेमसह तयार केलंस, तो हळूहळू म्हणाला. आता मी अंदाज लावतो तू किती तास हे काम केलं असेल. अविकाला काहीतरी विचित्र वाटत होतं. तिला शरीरात जाणवत होतं की काहीतरी बरोबर नाहीये. तो अस्वस्थ होता, पण का? तो रागावला होता का, की खूप आनंदी होता? तिचं गिफ्ट त्याला आवडलं नव्हतं का? शेवटी तिने हलक्याच आवाजात विचारलं, तुला गिफ्ट आवडलं नाही का? आर्यनला ऐकू आलं. ते शब्द हळू आवाजात बोलले गेले असले तरी त्याच्या कानात पोहोचले आणि त्याच्या मनातही. तिच्या मनात असं होतं की त्याला गिफ्ट आवडलं नाही, हेच तिला अस्वस्थ करत होतं. त्याला तिचे खांदे पकडून हलवावं वाटत होतं. तो फक्त समजून घ्यायचा प्रयत्न करत होता की ती इतका त्रास का घेत होती, फक्त त्याच्यासाठी. एक माणूस ज्याला ती फक्त महिनाभरापासून ओळखते, तिला त्याच्याबद्दल फक्त मैत्रीपेक्षा जास्त काही वाटत होतं का? काय होतं ज्यामुळे तिने इतकं खास गिफ्ट तयार केलं? आवडलं, आर्यन म्हणाला आणि अर्धसं हसला. तू इतकी गोड आहेस की काय करू तुला कळत नाही, तो म्हणाला आणि डोकं हलवलं. तो आला आणि तिच्यासमोर कॉफी टेबलवर बसला. मला तुझं गिफ्ट खूप आवडलं अविका, तो म्हणाला आणि सरळ तिच्या डोळ्यात बघितलं, जणू शंका राहू नये म्हणून. तुझ्या गिफ्टमुळे माझ्या इतक्या आठवणी जाग्या झाल्या. आश्चर्य वाटलं, आपण इतके मोठे झालोय, तो म्हणाला. तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती इतकी भावूक होऊन लगेच रडू लागते त्याला माहीत होतं. तो थोडंसं हसला. कदाचित ती तिच्या प्रकारात शेवटची होती. तू खूप वेळ दिलास याला, तो म्हणाला आणि तिचे हात अलगद सोडवून स्वतःच्या हातात घेतले. खरंच तू झोप न लागता हे सगळं केलंस आणि वेळेत पूर्ण होईल का याची चिंता करत होतीस, तो म्हणाला आणि तिच्या अश्रूंनी भरलेले डोळे अधिक मोठे झाले. ती नेहमी अशीच असते, तिच्यावर विश्वास ठेवावा लागतो आणि मी तुझे आभार मानू शकत नाही इतका, तो म्हणाला. खूप खूप धन्यवाद अविका, माझं बालपण पुन्हा जिवंत केल्याबद्दल. माझ्या कल्पनेतही नव्हतं की तू इतकी टॅलेंटेड आहेस जोपर्यंत मी पहिली फ्रेम पाहिली नाही, तो म्हणाला आणि तिच्या गालावरून वाहणारा अश्रू हलक्याने पुसला.
हे बघ, तो शांतपणे म्हणाला, माझा उद्देश तर तुला रडवायचा नव्हता, त्याने सांगितलं. मी रडत नाहीये, अविकाने म्हटलं. तिचा आवाज अश्रू रोखण्यापासून घुसमटलेला वाटत होता. नाही, तू रडत नाही आहेस, तो म्हणाला आणि कोमल हसला. तिने ओठ चावले. तो हे का करत होता? असं करणं योग्य नव्हतं. तिला अशा भावना देणं. पहिल्यांदाच कोणीतरी तिच्या केलेल्या कामाची इतकी मनापासून कदर केली होती. पहिल्यांदाच कोणीतरी तिच्या निष्पट छंदाचं महत्त्व ओळखलं होतं. हे तिच्यासाठी खूप काही होतं. इतकं की ती त्याला हे सांगूही शकली नाही. तिने त्याचे हात घट्ट पकडले आणि त्याने तिला तसं करू दिलं. तिच्या भावना तिच्या गळ्यात अडकल्या. तिला एका क्षणासाठी असं वाटलं की तिला खरंच काहीतरी मोलाचं वाटतंय. जेव्हा तिने आपल्या बहिणींची काळजी घेतली तेव्हा लोक म्हणत, तुझं कर्तव्य आहे. ती फक्त आपल्या आईवडिलांचा भार हलका करत होती. जेव्हा तिने शिकवण्या घेऊन घराच्या अडचणीत मदत केली तेव्हा तो तिचा जबाबदारीचा भाग होता. जेव्हा तिने इतरांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट शांतपणे केली तेव्हा लोक म्हणत, हे तर तिने केलंच पाहिजे. कधीच कुणी तिच्या प्रयत्नांचं कौतुक केलं नव्हतं. कधीच कुणी तिच्या योगदानाला किंमत दिली नव्हती. कधीच कोणी तिचे आभार मानले नव्हते. ज्यांना तिने आपला वेळ, कष्ट, प्रेम दिलं. पण या माणसाने तिला एक संपूर्ण जगच दिलं होतं. ती अश्रू न ढाळता राहिलीच कशी असते? आर्यनला स्पष्ट दिसत होतं की ती तिच्या भावना दडवत होती. त्या पोरीला खरंच काही कळत नाही का? कुणीच कधी तिच्या कुशल बोटांनी केलेल्या कामाची कदर केली नव्हती का? हे कौशल्य होतं, शिकलेलं, सहज मिळालं नव्हतं आणि ती त्यात किती तरबेज होती. तिने काढलेली चित्र अगदी जिवंत वाटत होती. ठाकूरवाड्यातील मूळ छायाचित्रांपेक्षा ती खूपच सरस होती. ज्यांनी तिच्या कौशल्याची थट्टा केली होती त्यांचं त्याला अजिबातच आवडलं नव्हतं. इतकं स्पष्ट होतं की ती एका शब्दाच्या कौतुकासाठी किती तहानलेली होती. तिची ही ओढ, हे उपेक्षेने भरलेलं दुःख बघून त्याचं हृदय तुटत होतं. तो तिला मिठीत घ्यावं, तिचं सांत्वन करावं असं त्याला वाटत होतं, पण तो करू शकत नव्हता. अविका, त्याने सौम्य स्वरात हाक मारली, तुला थोडं पाणी हवं आहे का? तिने मान डोलावली आणि तो उठला. स्वयंपाकघरात जाऊन त्याने तिच्यासाठी पाण्याचा ग्लास आणला. तिने तो पिऊन टाकला. माझा हेतू तुला त्रास देण्याचा नव्हता अविका, तो शांतपणे म्हणाला. पण खूप काळानंतर कोणीतरी माझ्यासाठी इतकं सुंदर काही केलं होतं आणि माझ्या मते त्यासाठी लगेच आभार मानणं गरजेचं होतं. मी सकाळपर्यंत थांबू शकलो असतो, पण मला जमलं नाही. माझ्याकडे एकच प्रश्न होता ज्याचं उत्तर हवं होतं, तो म्हणाला आणि अविकाने पुन्हा त्याच्याकडे पाहिलं. तेव्हा तो थोडा हलका झाला, कारण तिच्या चेहऱ्यावर आता बरं वाटतंय हे दिसत होतं. तू कौटुंबिक फोटो का बदललास? त्याने विचारलं. अविकाने काही न बोलता त्याच्याकडे पाहिलं. तिला त्याचा प्रश्न समजला होता. जेव्हा तिने तो फोटो मिहिकाच्या खोलीत पाहिला तेव्हा तिच्या कल्पनेला पूर्णता देण्यासाठी तिला काय करायचं हे तिला कळालं होतं. इतर जुने फोटो लॉबीमध्ये होते, पण सगळं कुटुंब एकत्र असलेला एकही अलीकडचा फोटो नव्हता. तिने तो फोटो मनात टिपला आणि छोट्या कागदावर चित्ररूपात उतरवला. तिला लगेच जाणवलं होतं की आर्यन आणि वेद काकांमध्ये काही अंतर होतं. ते कसे उभे होते, त्यांचे हावभाव, चेहऱ्यावरील भाव ती कथा सांगत होते.
ती त्यांच्या नात्यातील दरी मिटवायचा मनाशी ठरवून बसली होती. तिच्या नकळत तिने काही गोष्टी बदलल्या. जेव्हा चित्र पूर्ण झालं तेव्हा तिला लक्षात आलं की तिने बदल केलाय, पण तो बदल ती मागे घेऊ शकत नव्हती. एक म्हणजे तिला तो बदल योग्य वाटत होता आणि दुसरं म्हणजे वेळ नव्हता. फारसा फरक नव्हता, कोणाच्या लक्षातही येणार नव्हता. ते खूप सूक्ष्म बदल होते, पण त्याच्या बारकाईने पाहणाऱ्या नजरेने ते ओळखलं होतं. तो रागावला होता का? अविका, स्वतःच्या कलेवर शंका घेणं थांबव, आर्यन अचानक भुवया उंचावत म्हणाला. त्याला ती ही सवय अजिबात आवडत नव्हती. तुला सांगायचं नसेल तर नको सांगूस, पण देवासाठी स्वतःला दोष देणं थांबव. सतत शंका घेणं बंद कर, तो चिडून म्हणाला. मला मूळ फोटो आवडला नव्हता, तिने शांतपणे सांगितलं. तो तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला आणि तिला त्याच्या नजरेतून बळ मिळालं. माझ्या मते वडील आणि मुलगा एकत्र असावेत. कुटुंब तसं असावं, एकत्र, घट्ट बांधलेलं. आणि मी काही मुद्दाम केलं नाही, ते नकळत घडलं. जेव्हा लक्षात आलं तेव्हा वेळ गेलेली होती, ती म्हणाली. आणि फारसा फरक नाही, कोणाच्या लक्षातही येणार नाही, ती पटकन म्हणाली. अविका, आर्यनने खोल श्वास घेत म्हणाला, मी तुला दोष देत नाहीये, पण माझं आणि वडिलांचं नातं खूप गुंतागुंतीचं आहे. ते इतकं सोपं नाही जितकं दिसतं. आणि असंही नाही की मला वडिलांवर प्रेम नाही आहे आणि कुठेतरी त्यांच्या मनातही असेल, पण जे काही आमच्यात घडलं ते जुने आहे, एक बंद पान, आणि मला ते पुन्हा उघडायचं नाही. ते तसंच राहू दे. आणि जर हे नातं सावरायचं असेल तर त्यांना त्यांच्या प्रतिमेवरील प्रेम आणि अहंकार बाजूला ठेवावा लागेल, हवं असेल तर. कारण मी जिथे आज उभा आहे तिथे पोहोचायचं असेल तर त्यांनाच पुढे यावं लागेल. अविका, नातं हे दोन व्यक्तींमध्ये असतं. एकतर्फी असेल तर त्याचा शेवट ठरलेलाच असतो. आणि आमचं तसंच झालं. मला खऱ्या वेदवीर सिंग ठाकूरची ओळख आहे, त्यांच्या प्रतिमेची नाही. मला माहीत आहे तो काय करू शकतो आणि खरोखर कोण आहे. तुला माहीत नाही, पण माझ्यावर विश्वास ठेव. तू काढलेला तो फोटो पाहण्याची सगळ्यात जास्त गरज मला आहे. तो थांबला आणि अविकाला त्याचा आवाज नाही, पण त्यात दडलेला दुःख जाणवू लागलं. त्याचा आवाज शांत होता, पण डोळ्यांमध्ये अनेक भावना होत्या. तो छोटा मुलगा जो मोठा झाला होता, त्याला त्याच्या वडिलांची खूप आठवण यायची, पण त्याने कधी हार मानली नव्हती. त्याने स्वतःच्या हिमतीवर सगळं मिळवलं. म्हणून तो जर आज स्वतःच्या यशाबद्दल अभिमान बाळगत असेल तर त्याला कोणी दोष देऊ शकत नाही. पण आत कुठेतरी आर्यन अजूनही एक छोटा मुलगाच होता. त्यालाही स्वीकाराची आणि प्रेमाची गरज होती. तो म्हणत असेल की त्याला कुणाचं मत महत्त्वाचं नाही. कदाचित खरं असेल, पण ते त्याचे बाबा होते. ही माझी सर्वात मोठी आशा आहे की एखाद्या दिवशी आपण पुन्हा एकत्र उभं राहू. पण ती फक्त एक आशाच आहे आणि मी फक्त आशांवर जगत नाही, मी वास्तवात जगतो. आणि मला माहीत आहे की हे स्वप्न स्वप्नच राहील. मी तुझ्यावर रागावलेलो नाही, मी दुखावलेलोही नाही. उलट मी भारावून गेलोय की तू अशा गोष्टी जाणते ज्या बहुतांश लोकांच्या लक्षातही येत नाहीत. असं म्हणत आर्यनने हलकीशी उदास हसू दिलं आणि ते पाहून अविकाचं हृदय तुटलं.
मी तुझ्या मतांचा सन्मान करतो आणि तुझ्या आत्म्याचा आणि कौशल्याचं मला कौतुक आहे, पण इथंच थांबव अविका. मी तुला या चित्रासाठी आभार मानतो, असं म्हणत त्याने तिला दिलेलं चित्र दाखवलं. मी ते नेहमी जपून ठेवेल, पण तू हे सावरू शकणार नाहीस, त्याने डोकं हलवत सांगितलं. जोपर्यंत बाबा स्वतःच्या चुका मान्य करत नाहीत तोपर्यंत नाही, आणि ते कधीच मान्य करणार नाहीत, तो म्हणाला. खोलीत शांतता पसरली होती. अविकाने हेतुपुरस्सर हस्तक्षेप केला नव्हता आणि आर्यनलाही हे समजलेलं होतं. याबद्दल ती सुखावली होती. त्याला आपल्या वडिलांची किती उणीव भासत होती हे तिच्या लक्षात आलं होतं. त्याच्या चेहऱ्यावरची निराशा हे स्पष्ट दाखवत होती. मग वेद काका का समजू शकत नव्हते हे? ते या नात्यावर काम करायलाही का तयार नव्हते? ती पाहत होती की त्याच्या ओठांवर थोडंसं हसू आलं, पण ते पुन्हा हसू बनू शकलं नाही. एकदा त्याने तिला सांगितलं होतं की तो तिला सहज वाचू शकतो, मग आजही त्याला तिच्या मनातलं कळत असेल. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि नजर दुसरीकडे वळवली. माफ कर आर्यन, अविकाने हळूच सांगितलं. मला तुला दुखावण्याचा हेतू कधीच नव्हता, ती म्हणाली. तो काही बोलणार इतक्यात तिने डोकं हलवत त्याला थांबवलं आणि तो गप्प बसला. माझं वडिलांसोबत तसं नातं कधीच नव्हतं. ते घरी फार कमी वेळा असायचे. सकाळी लवकर कामावर जात आणि रात्री उशिरा परतायचे, ती म्हणाली. आणि त्यांचं मत असायचं की मुली म्हणजे आईची जबाबदारी. ती थोडंसं हसली. पण तरीही माझ्यासाठी तेच सर्वोत्कृष्ट वडील होते. कदाचित कारण मला त्यांच्याबद्दल फारसं माहीत नव्हतं. त्यांनी कधीही माझ्यावर ओरडलं नाही, कधी हात उगारणं तर दूरच. पण ते खूपच निवांत आणि ठाम होते. त्यांना मुलगा हवा होता, फारच तीव्र इच्छा होती त्यांची, ती म्हणाली आणि डोकं हलवलं. ती इच्छा कधीच पूर्ण झाली नाही, पण त्यांनी देवाने जे दिलं त्यावर नाराजी कधी दाखवली नाही. मला काही हवं असेल तर मी आईकडे जायचे आणि ती त्यांच्याशी बोलायची. काही सांगायचं असेल तरी तीच माझं मत पोहोचवायची, ती म्हणाली आणि खांदे उडवले. हेच आमच्या घराचं वातावरण होतं आणि मी कधीच त्यावर प्रश्नचिन्ह लावलं नाही. वडिलांचा आदर करायचा आणि त्यांचं प्रत्येक वाक्य म्हणजे नियम असं आम्हाला शिकवलं गेलं. आणि त्याचप्रमाणे मुलींनी घराच्या सीमेत राहावं आणि ती ओलांडू नये असंही. म्हणून जेव्हा मी तुमच्या घरात आले आणि तुमचं एकमेकांशी असलेलं नातं पाहिलं तेव्हा मला फारच अचंबा वाटला. सुरुवातीचे काही दिवस तर मला कळेच ना की हे काय चाललंय. एक भाऊ आपल्या बहिणीवर इतकं निस्वार्थ प्रेम कसं करू शकतो? एक बहीण आपल्या भावाशी मित्रासारखी कशी वागू शकते? आई आपल्या मुलांशी मजामस्करी कशी करू शकते? आणि तरी त्यांना शिस्तीत कसं ठेवते? हे सगळं माझ्यासाठी नवीन होतं आणि तरीही मी त्यात रमले, ती म्हणाली आणि त्याच्याकडे मान्यतेच्या भावनेने पाहिलं. आर्यनने फक्त मान हलवली. मी फक्त एवढंच म्हणते की जर मला तुमच्यासारखं नातं मिळालं असतं तर मी ते कधीच कमावलं नसतं, ती शेवटी म्हणाली. कारण कदाचित हेच ते नातं असतं ज्यासाठी माणूस जगतो. हे सांगताना तिच्या चेहऱ्यावर खिन्नता होती. ही पहिलीच वेळ होती की अविकाने आपल्या वडिलांबद्दल बोललं होतं हे आर्यनच्या लक्षात आलं आणि आता त्याला तिचं वागणं समजायला लागलं होतं.
ती एक पारंपरिक आणि रूढिवादी कुटुंबातून आली होती. कदाचित नंदिनी आंटी आधी तशी नव्हती, पण बहुतेक वेळा मुलींना लग्नानंतर सगळं मागे टाकून नवीन कुटुंबात पूर्णपणे रुळावं लागतं. कदाचित तिनेही तसं केलं असेल. त्याला तिचा चेहरा पाहून हळहळ वाटली. ही मुलगी किती प्रेमासाठी तळमळत होती. कदाचित ती प्रेमळ वातावरणात वाढली असेल, पण घरातील हेकारकीपणामुळे तिला फक्त सदस्य म्हणूनच वागवलं गेलं असावं. आणि आर्यनने फक्त अनपेक्षित पाऊल टाकलं. तो जिथे ती जाऊन बसली होती तिथे जाऊन गुडघ्यावर बसला आणि तिला मिठी मारली. अविकाने प्रतिकार केला, पण त्याला दूर लोटलं नाही आणि मग हळूहळू तिनेही आपले हात त्याच्या खांद्यावर ठेवले. ते त्यांच्या आयुष्याच्या वळणावर उभे होते आणि आता स्पष्ट होत होतं की आर्यन आणि अविकाला एकमेकांची गरज आहे, निदान आतासाठी तरी. आर्यनच्या वडिलांशी असलेल्या नात्यातली पोकळी आणि अविकाच्या कुटुंबात स्वतःचं स्थान शोधण्याची धडपड या दोघांच्या वेदनांनी त्यांच्यात एक नाजूक पण घट्ट नातं तयार केलं होतं. जणू नियतीने त्यांना एकत्र आणलं होतं. आता त्यांच्यासमोर एक अनिश्चित प्रवास उभा होता. वळण, आनंदाचे आणि दुःखाचे क्षण आणि असे निर्णय जे त्यांच्या आयुष्याचा प्रवाह ठरवतील. पण आत्तासाठी त्यांच्याकडे एकमेक होतं आणि एक नवीन सुरुवात करण्याची शक्यता होती. प्रश्न इतकाच होता, जगाच्या बदलत्या परिस्थितीत ते एकमेकांचा हात घट्ट धरून ठेवू शकतील का? हे फक्त वेळच सांगेल. पण सध्या तरी त्यांनी त्या नव्या नात्याच्या उभेत विसावा घ्यावा आणि भविष्य जे असेल ते स्वीकारावं. जसं दिवसांमागून दिवस जात होते, आर्यनच्या मनात हळूहळू अस्वस्थतेचा एक गूढ छाया पसरू लागली होती. अविका गेल्या दोन महिन्यांपासून त्याच्या आयुष्यात सतत उपस्थित होती आणि तिच्या जाण्याचा विचारही आता असह्य वाटू लागला होता. आणखी एक महिना आणि ती आपल्या आयुष्यात परत जाणार होती, आर्यनला पुन्हा एकटं सोडून. अविका शिवायचं भवितव्य ही कल्पना इतकी भयंकर होती की आर्यनचा मन तसं काही घडेल यावर विचारही करू शकत नव्हता. तिचं हास्य, तिचा हलकासा स्पर्श, तिच्या डोळ्यांतील कोमलता, हे सगळं नसेल असा विचारही त्याच्या मनाला सुचत नव्हता. त्यांनी एकत्र घालवलेला प्रत्येक क्षण, कुजबुजलेल्या गप्पा, तिच्या डोळ्यांतून दिसणारी आपुलकी या प्रत्येक आठवणींनी त्यांचं हृदय गुंफून टाकलं होतं. त्याला आता हे नातं सोडणं अशक्य वाटत होतं. ज्यावेळी आर्यनने अविकाला घरात फिरताना पाहिलं तेव्हा तिच्या उपस्थितीचा उबदार दिलासा देणारा प्रकाश त्याला स्पष्ट जाणवला. त्याच्या मनात विचारांची लाट उसळली होती. एकीकडे तिला कायमची आपल्याजवळ ठेवायची इच्छा, तर दुसरीकडे हे समजण्याची भावना की तिलाही स्वतःचं स्वतंत्र आयुष्य होतं जे त्याच्या भोवती फिरत नव्हतं. वेळ निघून चालली होती आणि आर्यनला हे मान्य करणं भाग होतं की हे नातं कायमचं असू नये कदाचित, पण आत्तासाठी तरी तो वेळ थांबवू इच्छित होता. हा क्षण, ही जवळीक साठवून ठेवायची होती. गेल्या दोन महिन्यांचा विचार करताना त्याच्या मनात एकच भावना होती, कृतज्ञता. अविकाने त्याच्या आयुष्यात अशी ऊब आणि सौंदर्य आणलं होतं जे त्याने कधी स्वप्नातही पाहिलं नव्हतं.
तिचं हास्य सुरुवातीला थोडं घाबरट आणि संयत, आता मन मोकळं आणि खेळकर झालं होतं. जणू तिच्या हास्याने त्याचे सगळे काळे दिवस उजळून निघाले होते. तरीही या जवळीकीच्या प्रवासातही आर्यनला जाणवत होतं की अविकाकडे अजूनही काही अशा भावना आहेत ज्या ती मनातच दडपून ठेवते. यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.